बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. दादरमधील कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही. या संदर्भात राज्य सरकार आणि महानगरपालिकेने उच्च न्यायालयात ठाम भूमिका मांडावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. या संदर्भात पर्यायी व्यवस्था होईपर्यंत कंट्रोल फीडिंग करा, तांत्रिक पद्धतीनं स्वच्छता करण्याचे निर्देश देखील फडणवीस यांनी दिलेत. समाजातील लोकांची भावना लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय समतोल निर्णय घेतलाय. कबुतरांना अन्न टाकल्यानं आरोग्याची समस्या निर्माण होत असेल तर आधुनिक यंत्रसामग्रीचा वापर करून फीडिंग आणि साफसफाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. एकाही कबुतराचा मृत्यू व्हायला नको असे निर्देश देखील त्यांनी दिलेत. शास्त्रोक्त पद्धतीनं कबुतरांचे फीडिंग आणि मशीनद्वारे स्वच्छता, साफसफाई करण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याचं बैठकीनंतर मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलंय. नागरिकांचे जीवन देखील सर्वात महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून लोकांच्या जीवनाचं महत्त्व सर्वात जास्त आहे. मात्र त्याबरोबर कबुतराचा मृत्यू देखील व्हायला नको. त्या संदर्भातले स्पष्ट निर्देश फडणवीसांनी दिले. लोकांच्या जीवनाचं महत्त्व सर्वात जास्त आहे, मात्र त्याबरोबर कबुतराचा मृत्यू देखील व्हायला नको यासाठी काही शास्त्रोक्त पद्धती असते, त्याचा अवलंब करण्याचे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी दिलेत. लोकांची भावना आणि शंभर वर्ष जुनी परंपरा लक्षात घेऊन या संदर्भातले महत्त्वाचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले असल्याचं यासंबंधी आवाज उठवणारे गिरीश महाजन यांनी म्हटलंय. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांचा मान ठेवून एकही कबूतर मृत होऊ नये यासाठी एकत्र प्रयत्न करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. याचा आम्हाला आनंद झाला असल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
मंगळवारी सकाळी दहा वाजता दिल्लीतील संसद भवन संकुलात एनडीए खासदारांची बैठक सुरू झाली आहे. बैठकीपूर्वी एनडीए खासदारांनी ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पंतप्रधान मोदींना पुष्पहार घातला. यावेळी खासदारांनी हर हर महादेवच्या घोषणा दिल्या. पंतप्रधान मोदी थोड्याच वेळात खासदारांना संबोधित करतील. त्यांच्या भाषणात ते ऑपरेशन सिंदूर, देशाच्या सुरक्षा आव्हानांवर आणि संसदीय चर्चेत उपस्थित केलेल्या अनेक राजकीय मुद्द्यांवर बोलू शकतात. एकवीस जुलै रोजी सुरू झालेल्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान एनडीए संसदीय पक्षाची बैठक ही एनडीएची पहिली बैठक आहे. भाजप आणि त्यांच्या सर्व मित्रपक्षांचे खासदार त्यात सहभागी झाले होते. एनडीएच्या सर्व खासदारांना या बैठकीला उपस्थित राहणं बंधनकारक करण्यात आलं होतं. ही बैठक अशावेळी होतीये जेव्हा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी नामांकन प्रक्रिया सात ऑगस्टपासून सुरू होणार आहे. बैठकीत एनडीएच्या उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराच्या नावावर चर्चा होण्याची शक्यता आहे. तथापि इलेक्टोरल कॉलेजमध्ये एनडीएला स्पष्ट बहुमत असल्यानं उपराष्ट्रपती पदासाठी त्यांच्या उमेदवाराची निवड ही केवळ औपचारिकता आहे. एकोणतीस जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरील दोन दिवसांच्या चर्चेत भाग घेतला.
ट्रम्प यांचं नाव न घेता एक तास चाळीस मिनिटांच्या भाषणात ते म्हणाले, जगातील कोणत्याही नेत्यानं भारताला पाकिस्तान विरुद्ध कारवाई थांबवण्यास सांगितलं नव्हतं. पाकिस्तानच्या डीजीएमओनं भारताच्या डीजीएमओला हल्ला थांबवण्याची विनंती केली होती, कारण ते आमच्या हल्ल्याचा सामना करू शकले नाहीत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी आतापर्यंत सव्वीस वेळा भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदी आणल्याचं म्हटलंय. याआधी राहुल गांधींनी छत्तीस मिनिटांचं भाषण दिलं. ते म्हणाले, जर पंतप्रधानांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी सभागृहात सांगावं की ते खोटे बोलत आहेत. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चा लोकसभेत सोळा तासांहून अधिक काळ चालली.
काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी मंगळवारी संसदेच्या आवारात सांगितलं की, माननीय न्यायाधीशांचा पूर्ण आदर करून मी हे सांगू इच्छिते की खरे भारतीय कोण हे ते ठरवू शकत नाहीत. सरकारला प्रश्न विचारणं हे विरोधी पक्षनेत्यांचं कर्तव्य आहे. माझा भाऊ कधीही सैन्याविरुद्ध बोलणार नाही. त्याला त्यांच्याबद्दल आदर आहे. माझ्या भावाच्या शब्दांचा चुकीचा अर्थ लावण्यात आला. दरम्यान संसद भवनात झालेल्या एनडीए संसदीय पक्षाच्या बैठकीत पंतप्रधान मोदींनी या मुद्द्यावर म्हटलं की, सर्वोच्च न्यायालयाकडून यापेक्षा मोठी टीका होऊ शकत नाही. खरं तर प्रियंका यांचे हे उत्तर सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधी यांच्या खऱ्या भारतीय असल्याच्या प्रश्नाला उत्तर म्हणून दिलंय. चार ऑगस्ट रोजी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या सैन्यावरील टिप्पणीच्या प्रकरणावरील सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली होती. न्यायालयानं म्हटलं होतं की, एक खरा भारतीय असं म्हणणार नाही. तुम्हाला कसं कळलं की चीनने दोन हजार चौरस किलोमीटर भारतीय भूमीवर कब्जा केलाय? खरं तर चार ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सैन्यावर केलेल्या टिप्पणीवर नाराजी व्यक्त केली होती. न्यायालयानं म्हटलं होतं, एक खरा भारतीय असं म्हणणार नाही. तथापि सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात लखनौ न्यायालयाच्या विरोधात सुरू असलेल्या कार्यवाहीला स्थगिती दिली. या प्रकरणात अलाहाबाद उच्च न्यायालयाने एकोणतीस मे रोजी राहुल गांधी यांची याचिका फेटाळून लावली होती. राहुल यांनी कनिष्ठ न्यायालयाने त्यांच्याविरुद्ध जारी केलेल्या समन्सला आव्हान दिलं. तक्रारदार उदय शंकर श्रीवास्तव यांनी म्हटलं होतं की, डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल यांनी चीनच्या संदर्भात भारतीय सैन्यांवर आक्षेपार्ह टिप्पणी केली होती. न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि ए जी मसीह यांच्या खंडपीठाने उत्तर प्रदेश सरकार आणि तक्रारदाराकडून तीन आठवड्यांच्या आत उत्तर मागितलं आहे.
संविधान हटवणं हाच भाजप आणि मनुवादी विचारांचा खरा अजेंडा असल्याची जहाल टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी मंगळवारी भाजप आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्यावर निशाणा साधताना केली. संतांनी दिलेला समता, मानवता आणि सामाजिक न्यायाचा तथा शिवफुले शाहू आंबेडकरांचा विचार संपवणं कुणालाही शक्य नसल्याचं ते यावेळी जोर देत म्हणाले.
संभाजी भिडे यांनी आपल्या नाशिक दौऱ्यात लाल किल्ल्यावर भगवा झेंडा फडकवण्याचा संकल्प व्यक्त केला होता. आपण स्वातंत्र्यावेळी तिरंगा झेंडा स्वीकारला. आपण तिरंगा आणि संविधान मानलंच पाहिजे, पण भगवा ध्वज हा हजारो वर्षापासून देशाचं प्रतीक आहे. त्यामुळे देव, देश आणि धर्मासाठी आपण कटिबद्ध असलं पाहिजे. आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी तिरंगा फडकावूच, पण दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा फडकवण्यासाठीही सतत काम करत राहू, असं ते म्हणाले होते. त्यांच्या या विधानातून त्यांचा मूळ हेतू हा तिरंग्याच्या जागी भगव्याची प्रतिष्ठापना करण्याचा असल्याचा दावा केला जातोय. या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी उपरोक्त टीका केली आहे. रोहित पवार मंगळवारी सकाळी एका ट्विटद्वारे म्हणाले की संविधान हटवणं हाच भाजपचा आणि मनुवादी विचारांचा खरा अजेंडा राहिला असून वादग्रस्त तथाकथित गुरुजींची पात्र त्यासाठीच उभी केली गेली आहेत. तिरंगा झेंडा, संविधानाची मूलभूत तत्व यावर या वादग्रस्त लोकांकडून जाणीवपूर्वक वादग्रस्त वक्तव्य करून घेतली जातात आणि जनमताची प्रतिक्रिया जाणून घेण्याचं काम करून घेतलं जातं. संतांनी दिलेला समता, मानवता आणि सामाजिक न्यायाचा शिव, फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार संपवण्यासाठी, संविधान संपवण्यासाठी छुपा अजेंडा चालवणाऱ्या या वादग्रस्त गुरुजींसारख्यांच्या हजार पिढ्या जन्माला आल्या तरी संविधान कुणी संपवू शकणार नाही, हे वादग्रस्त गुरुजींच्या मनुवादी मालकांनी लक्षात घ्यावं. सर्वसामान्यांच्या हक्कांना, महिलांच्या हक्कांना डावलणं हाच आधार असलेल्या मनुवादी विचाराला नेहमीच आमचा विरोध आहे, असं ते म्हणाले.
राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यांनी बारमध्ये तोडफोड करण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर शरसंधान साधलं आहे. राज्यात सर्वत्र बार आहेत, पण सगळीकडेच हिडीस फिडीस गोष्टी चालत नाहीत, असं त्यांनी म्हटलं आहे. शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन नुकताच पनवेलमध्ये साजरा झाला. त्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नवी मुंबई आणि पनवेलसह रायगड जिल्ह्यातील वाढत्या डान्स बारचा मुद्दा उपस्थित केला. रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला जिल्हा. महाराजांचा राज्यकारभार ज्या किल्ल्यावरून चालला त्या किल्ल्यावरून या जिल्ह्याला रायगड हे नाव पडलं. असं असताना आता रायगडची ओळख डान्स बारचा जिल्हा म्हणून होत आहे, असं ते म्हणाले होते. त्यांच्या या विधानानंतर लगेचच मनसैनिकांनी जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील नाईट रायडर नामक बारची तोडफोड केली होती. पत्रकारांनी मंगळवारी याविषयी मंत्री भरतशेठ गोगावले यांना छेडलं असता त्यांनी मनसेला संयमाने घेण्याची सूचना करत सर्वच बारमध्ये नाचगाणे चालत नसल्याची बाब स्पष्ट केली. बार संपूर्ण महाराष्ट्रात आहेत, पण सगळीकडेच हिडीस फिडीस गोष्टी चालत नाहीत. ज्या बारमध्ये गैरवर्तन होत असेल, चुकीच्या गोष्टी होत असतील तो भाग वेगळा, पण संपूर्ण महाराष्ट्रात बार आहेत. तिथं काय चालतं हे समजून घेणं फार गरजेचं आहे. मुळात बार म्हणजे काय? खाण्यापिण्याचेही बार असतात. सगळ्याच बारमध्ये नाचगाणी चालतात अशातला काही भाग नाही. अनेक बारमध्ये ऑर्केस्ट्रा चालतात, पण तिथं काही चुकीचं घडत असेल तर सरकार त्या बारवर कारवाई करून बंदी आणेल. करमणुकीच्या काही गोष्टींना परवानगी आहे. सगळ्या बारमध्ये हिडीस फिडीस काही दाखवलं जात नाहीत, असं ते मनसेला उद्देशून म्हणाले.
उल्लेखनीय बाब म्हणजे मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी डान्स बारमधील तोडफोडीचे जोरदार समर्थन केलं होतं. सरकारने या अवैध बारविरोधात कठोर कारवाई करावी. या प्रकरणी ते बार चालवत आहेत का तिला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत? सरकार हे बार बंद करणार नसेल तर लोक आपल्या पद्धतीनं कारवाई करतील, असं ते म्हणाले.
पुणे शहर आणि परिसरातील लोकसंख्या आणि प्रलंबित खटल्यांची संख्या पाहता पुणे खंडपीठाची गरज असल्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र देखील पाठवलंय. या पत्रात त्यांनी या खंडपीठाची आवश्यकता का आहे याबाबत कारणासह माहिती दिली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील लाखो नागरिकांच्या जलद आणि सुलभ न्यायाच्या मूलभूत हक्काच्या दृष्टीनं पुणे इथं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन करणं ही काळाची गरज असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. सद्यस्थितीत पुणे जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या इंदापूर तालुक्यातील नीरा नरसिंहपूर इथून मुंबई उच्च न्यायालयापर्यंतचं अंतर सुमारे तीनशे पन्नास किलोमीटर आहे. हे अंतर पार करताना सामान्य नागरिक, वकील, विधिज्ञ आणि साक्षीदार यांना अत्यंत वेळखाऊ, खर्चिक आणि मानसिक त्रासदायक अनुभवांना सामोरं जावं लागतं. ही परिस्थिती justice delay is justice denied या तत्वाला बाधा आणणारी असल्याचंही सुळे यांनी म्हटलंय. या संदर्भात सुळे यांनी केलेली पोस्ट देखील पहा. यामध्ये त्यांनी म्हटलंय की शासनानं नुकतंच कोल्हापूर इथं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन करण्यास मंजुरी दिली आहे. या निर्णयाचं आम्ही सर्वजण स्वागत करतो, परंतु आता याच धर्तीवर पुण्यात देखील खंडपीठ स्थापन करण्याची गरज आहे. पुणे शहर आणि परिसरातील लोकसंख्या आणि प्रलंबित खटल्यांची संख्या पाहता पुणे खंडपीठाची गरज लक्षात येईल. पुणे शिक्षण, प्रशिक्षण आणि प्रशासनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं शहर आहे. याखेरीज येथील बार असोसिएशननं सातत्यानं ही मागणी शासनाकडे लावून धरली आहे. माझी मुख्यमंत्री महोदयांना नम्र विनंती आहे की कृपया याची आपण नोंद घेऊन मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ पुणे इथं करण्यास मंजुरी द्यावी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी नागपुरात येस बँकेच्या शाखेत मोठा राडा केलाय. या बँकेच्या अधिकाऱ्यांनी एका शेतकऱ्याच्या जेसीबीचा परस्पर लिलाव केला. त्याची तक्रार शेतकऱ्यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडे केली. त्यानंतर मनसैनिकांनी बँकेवर चालून जात बँकेच्या पाटीला काळं फासलं. तसंच एका कर्मचाऱ्याला मारहाणही केली. या घटनेमुळे बँकिंग क्षेत्रात चांगलीच खळबळ माजली आहे. राज्यात सध्या मराठी अमराठी वादासह डान्स बारच्या मुद्द्यावरून वातावरण तापलंय. मनसेनं या दोन्ही मुद्द्यांवरून अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठीच्या मुद्द्यावरून त्यांनी सरकारविरोधात थेट रस्त्यावर उतरण्याची भाषा केली. विशेषतः या प्रकरणी त्यांनी वेगवेगळ्या बँकांमध्ये जाऊन हिंदीच्या जागी मराठीचा वापर करण्याचा आग्रह धरला. यामुळे मोठा वाद झाला. त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्यातून रायगड जिल्ह्यातील वाढत्या डान्स बारच्या मुद्द्यावर बोट ठेवलं. त्यानंतर मनसैनिकांनी एका डान्स बारमध्ये शिरून तोडफोड केली. या पार्श्वभूमीवर मनसैनिकांनी आता नागपुरातील येस बँकेत जात तोडफोड करण्याचा प्रयत्न केलाय.
यासंबंधीच्या माहितीनुसार येस बँकेने येथील एका शेतकऱ्याचा जेसीबी जप्त केला होता. हा जेसीबी परत मिळवण्यासाठी त्याचे प्रयत्न सुरू होते. बँकेच्या सूचनेनुसार त्याची पैसे भरण्याचीही तयारी होती. पण बँकेनं त्यानंतरही त्याच्या जेसीबीचा परस्पर लिलाव केला. हे समजल्यानंतर सदर शेतकऱ्यांनी मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. त्यांनी त्यांच्याकडे आपली कैफियत मांडल्यानंतर मनसैनिकांनी मंगळवारी दुपारी येस बँकेच्या स्थानिक शाखेत धाव घेत तोडफोड करण्याचा प्रयत्न केला.
इंडिया आघाडीची बैठक दिल्लीमध्ये होतीये. या बैठकीची धास्ती घेतल्यामुळेच नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत एनडीएमधील घटक पक्षांची बैठक आयोजित केली असल्याचा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. नरेंद्र मोदी यांनी पीओके परत घेतला असता तर इंडिया आघाडीनं देखील त्यांचा सत्कार केला असता, मात्र आता एनडीए त्यांचा सत्कार का करत आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकव्याप्त काश्मीर परत मिळवला असता तर आम्ही देखील त्यांचा सत्कार केला असता, मात्र आमची त्यांचा सत्कार करण्याची संधी हुकली असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. मात्र आता एनडीएतील घटक पक्ष त्यांचा सत्कार का करत आहेत हे आम्हाला माहिती नाही असं देखील राऊत यांनी म्हटलंय. महाराष्ट्र शेतकरी आत्महत्या करत आहेत, बेरोजगारी वाढली आहे, बेरोजगार तरुण आत्महत्या करतायत, मात्र त्यांच्यासाठी कुणी रस्त्यावर उतरलं नाही. एका हत्तीसाठी मात्र कोल्हापूरकर रस्त्यावर उतरले असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. ज्या कोल्हापूरकरांनी भाजपला मतदान केलं तोच समाज आज एक हत्तीसाठी रस्त्यावर उतरलाय. त्यांच्या लढ्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, त्यांच्या लढ्याला पाठिंबा असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढले तर राज्यातील अनेक महानगरपालिकेवर आमची सत्ता नक्कीच येईल असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानं आमच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढला असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. राज ठाकरे महाविकास आघाडीचा भाग होतील का यावर मात्र त्यांनी पुढचा प्रश्न असल्याचं म्हटलंय.